संघर्षाचा दंड आहे हा माझ्या गोरगरीब जनतेचा दंड आहे मी माझ्या मला महाराष्ट्र आहे माझ्या मुलाला आव्हान नाही पण झालेला विजयाचा हा बापदंड हा विजय स्तंभ म्हणून आज दिवसा दिवसामध्ये महाराष्ट्र हे दंड पुन्हा विरोध पडलेला हा विजयाचा दंड आहे हा सर्व माणसाच्या विश्वास दंड आहे हा कुणाच्या विरोधाचा दंड नाही या महाराष्ट्राच्या मुकुटावर जर कुठला तिरंग कुठला जेठा फडकेल तो तो जेठा फडकेल माझ्या शिवनेरीचा माझ्या किल्ल्या शिवनेरीचा माझ्या छत्रपती शिवरायाचा छत्रपती याच्याबद्दल काय सांगा जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेचे मायबाप जनतेचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो या ऋणातून आम्ही कधीच मुक्त होऊ शकत नाही दादांवर जे जनतेने प्रेम दाखवले आमच्या बद्दल ज्या ज्या काही गोष्टी झाल्या आमच्या गाडीवर दगड फेक असेल दादांचे काही डबी उमेदवार असेल डमी व्हिडिओ असेल पण याला जनतेने उत्तर दिले आणि चोख उत्तर दिले सगळ्यांना आम्ही जे जीव काढून सांगत होतो पहिल्यापासून की दादा महाविकास आघाडीचे उमेदवार झाले पाहिजे हे आमची शोकांतिकाणी खंत राहिली ऐकलं नाही काही लोकांनी ठीक आहे पण आज जनतेने दादांना प्रेम दिले जो आशीर्वाद दिलाय हे कधी आम्ही विसरू शकत नाही आणि सर्वसामान्यांच्या स्वप्नातील जो जुंडर तालुक आहे दादा तो गडागड राहणार दादा लेण्यासाठी रोख नाही सगळं काय तुम्हाला मी सांगितलं ना माझा शब्द आहे की छत्रपती शिवरायांची भूमी ही भूमी आता सगळ्यात मॉडेल मध्ये मॉडेल महाराष्ट्राचं मॉडेल माझे किल्ले शोनेरी मध्ये पर्यटन मंत्री भेटला तर मला अतिशय आनंद काम करतोय नाही नाही माझा विजय झालं तर आधीच काय चर्चा करतो फोन आहे संपर्क दोन्ही दोन्ही पक्षाकडून परंतु सरळ आणि सोपा जर एकशे पंच्याण्णव जन्मर विधानसभा किल्ल्या होते या ठिकाणी जर जर या महाराष्ट्राच्या पटल्यावर संविद असाल आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक असलेल्या मंडळाचा छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद तुम्ही जर घेत असाल तर ह्या वेळेला पंच्याहत्तर ऐंशी वर्षानंतर आता आम्ही शांत बसतात किल्ले शिवणारी शिव जन्मभूमीला कॅबिनेट मंत्री पदाची शपथ पहिली आणि मग बाकीच्या मंत्र्यांची शपथ हा माझा शब्द सर्वसामान्य जनता माय बाप ज्यांनी मला खरच या सगळ्या संघर्षात साथ दिली सगळे मोठमोठे लोक एका साईडला गेली सगळे नेते मंडळी एका साइडला गेली परंतु माझी जनता बरोबर माझ्या बरोबर बाळासाहेब राहिलेला आहे बाळासाहेबांनी पक्षाने केलेली कारवाई सुद्धा त्यांनी त्याचा विचार केला नाही ते म्हटले जुन्नर तालुका सुरक्षित माणसाच्या आदर पाहिजे जो माणूस सर्वसामान्याचा आदर आहे त्या माणसाच्या हातात चुन्नर पाहिजे म्हणून त्यांनी सरळपणे निर्णय घेतला सूरज भाऊसाहेब शेवटच्या क्षणामुळे म्हणत होते की शरद तान सोंडे योग्य उमेदवार आहे दुसरा कुठलाही उमेदवार टिकणार नाही आणि त्यांना उमेदवार द्या मला ऐकलं नाही त्याच्या मनात खंत राहिली शेवटी त्याने ती खंत व्यक्त केली आणि तिथून जे बाहेर पडले त्या आज विजयाच्या मिरवणुकीमध्ये ते उभे आहेत याचाच अर्थ असा आहे की निर्णय वर्ष लोक चुकवतात खालच्या लोकांचा ऐकत नाही हा खालच्या लोकांचा विजय आहे आणि मी त्यांच्या चरणावर वारंवार नत बस दादा जो निर्णय झाला तो योग्य झाला असं वाटत नाही का बघा हा जर शरद सुद्धा आपल्या झाला असतं मग काय केलं असतं आपण ह्या जरतरच्या गोष्टी आहेत पण हा अन्याय सहन करायचा सगळ्या वाईट गोष्टीला तोंड द्यायचं बरं कसं असत हल्ली चांगल्याचा बोलबाला कमी आहे वाईटाचा बोलबाला जास्त आहे वाईटामध्ये जर आम्ही वाहून गेलो असतो तर आमच्या आयुष्याच्या चिंतना चितड झाल्या असतात आमच्या इज्जतीच्या चिंतन चित्र झाले असत त्या मतदारसंघाचा फोटो खोट मतदारसंघाला असता त्यामुळे ह्या जडतर होण्यापेक्षा आज जनतेने जो विश्वास दाखवला तो कमालीचा विश्वास आहे माझा आयुष्यभर त्या मी त्यांच्या समोर नतमस्त आहे माझ्या जो पराभव केला कुठे लिहित त्या पराभवाला उत्तर मला मी धन्यवाद व्हायरल झाल्यानंतर आपल्या मतात फरक पडेल असं होतं परंतु दिलेला आहे प्रत्येक महिलाच्या घरामध्ये दोन घासाचा तुकडा घालाय मी आयुष्यभर प्रत्येक घरात चांगल्या नजरांनी पाहिले आयुष्यभर कुणाशी वाईट नजर केली नाही वाईट नजर त्यांची होते ज्यांनी आयुष्यभर वाईट विचार केला आमच्या ते रक्तात नाही छत्रपतीचा डीएनए आमच्या रक्तात आहे आम्ही जे काम करतो आम्ही सर्वांना समोर ठेवून करतो सर्वसामान्य आम्ही काम करतो आणि सर्वसामान्यांचं हित हे स्वराज्याचं सूत्र आहे असं माझं काय सांगितलं ज्यांना जाईल हा विजय अतिशय आहे जमिनी पाणी घेऊन अतिशय विनम्रपणे हा पसवा उद्या भविष्यामध्ये उद्या भविष्यामध्ये या विजयाची नाते महाराष्ट्राच्या पटल्यावर चोन्नड तालुका हा मॉडेल असे माझं स्वप्न पाहिलं मी मी स्वप्न ना ना माझं नाही पाहिलं माझ्या फॅमिलीच नाही पाहिलं माझं कुटुंब माझी जनता आहे माझं कुटुंब माझा छत्रपती शिवरायांची असली भूमी आहे त्यामुळे इथं मॉडेल चालू केला जाईल आणि सुपर तालुका होईल की पुढच्या पाच वर्ष मैसभामध्ये पहिला पहिल्यांदा कुठे असेल पहिला तालुका कुठे कोण असेल तो तो फक्त किल्ला पहिलं काम आहे की आपण खूप काम आहेत पहिला पर्यटनाचा आराखडा मंजूर केला जाईल पाच हजार कोटीचा आराखडा चप्पला चप्पल माझ्या मिळतात त्याच्या मेथे मध्ये चप्पल दादा तिथे माथा ठेवून चप्पल सफारी हा चालू होईल का

पक्ष राहणार सांगितलेलं आता सरकार काय होते आपण बघूया सरकार पुन्हा जर सरकार पाहू त्याचं आलंय मी आधीच बोललो होतो ज्याचं सरकार ज्याची खावी पुणे मी राहणार आहे ना माझा सपोर्ट राहणारच होतो माझा सपोर्ट राहिलाच ना सरकारला एकनाथ शिंदे माझा मी अपक्ष आहे लोकांनी मला मॅनडेट ठेवलेलं आहे मी कुठल्या पक्षात दिलेलं होतं मी काळजी करतो जनतेच विकास काम करायचे ना विचार समोर तुम्ही सांगितलं जनतेला आपल्याला तालुक्याचं हित पाहिजे आणि त्यांचा बहुमत जर सिद्ध होत असेल अडचण काय बहुमत झालं का नाही महायुतीला जास्त जागा सरकार स्थापन माझं म्हणणं असं आहे ते सरकार येईल शिवभूमीला मी खाली मी खाली येऊन देणार नाही माझी माझं मॅगनेट माझ्या तालुक्या बरोबर आहे माझ्या जनतेच्या मतदारांबरोबर आहे मला तिकीट मिळाली का मला तिकीट मिळाली का नाही पण मला मत मी मतदारांबरोबर मी मतदार राजा बरोबर आहे मी त्यांचा विश्वास असतो हा एकनाथ शिंदे शिवसेनेनं आपल्याला निलंबन केलं होतं हा निलंबन हे तुम्हाला सांग का या सगळ्या ज्या निलंबन असतात ना त्या बरोबरच्या असतात हे काय फार बनव घ्यायचं का हे बघा विषय असा आहे संबंध वाईटपणाच्या होत नसतात संबंध असतात कुणाची जुन्नर तालुक्याला फायदा मिळणार का साहेब या महाराष्ट्राची तिजोरी आधीच मी घेऊन जुन्नर तालुक्यात मी काळजी करू नका दादा तुमचा दुसरा हा विजय असा आहे की तुम्हाला अपेक्षित पक्षाकडनं तिकीट न मिळता तुम्ही हा विजय मिळवला निश्चित लोकांचा प्रेम माझ्यावर मधला जो गॅप पडला ना तो कुठे निधी सापडलेला आहे आणि ज्यांनी माझ्यासाठी डावपेश टाकला तो संशोधना विषय की त्यांना आता यावेळेला किती मतं मिळाली त्याचा विचार पण होईल की नाही त्यांचा विचार सुद्धा होईल की ना त्यात तेवढं आता किती मत मिळाली साथ दिली त्या लोकांना यावेळेला किती मत मिळाली त्याचा विचार झाला तुम्ही खूपच रिलेक्स होते मला वाटतं तुम्ही तस्क्रियाला भेट दिली रिलेक्स होते तुम्हाला माहित होते इतकी मदत मिळते मला खात्री होते की रेकॉर्ड ब्रेक मतात निवडून येईल कारण का मी संघर्ष आता झालो होतो आयुष्यभर मला जेवढा जेवढा त्रास दिला त्याच्यावर मी एक बनपु टाकून काम करत होतो मी कधी धर्म झालो नाही मी कधी त्याच्यामध्ये सांगतो मी धर्म झालो नाही आणि कुठल्या पद्धतीचे माझ्या माझ्या लक्ष विचलित झालं नाही मी माझ्या पळतवर किंवा मी माझ्या अस्थिला लक्ष ठेवून होतो त्यामुळे हा अचिव्ह होता आणि हा अचिव्हमेंट आपल्याला मिळाले आपल्या पद्धतीचं जे भाषण होत ठरलं असं म्हटलं जातं योग्य का आता कुटुंब म्हटल्यानंतर माझ्या पत्नीला काय वेगळं करू नका तिला माझ्यावर राहू द्या पत्नी काय भाऊ काय मी काय वडील काय माझी सगळे असलेली साडेपाच लाख जनता काय हे आपलं कुटुंब आहे सगळ्यांचं योगदान आहे विघ्नहर कारखान्याचं तुम्ही उत्तर स्पष्टपणे देत नाहीये नाही मला आज सांगता यायचं नाही विघ्नहर कारखाना अजून वेळ आहे तो शेतकऱ्याचा कारखाना आहे शेतकऱ्यांनी निर्णय घेतील जनतेचे आभार कसे मानत जनतेचे आभार होते <laughs> जाईल <laughs> <laughs> <laughs>